जर दादांना राजकीयदृष्ट्या परत पवार साहेबांबरोबर यायचं असेल तर त्यांनी भाजपचं ही आता विषारी सगळं परिस्थिती देशात चालू झाली ती सोडूनच यावी लागेल, त्याला पर्याय नाही.
ज्या राजकीय नेत्यांना जनता काय म्हणते हे जर कळत नसेल तर देवच त्यांचं भलं करो. जनतेने कौल दिलाय आणि तो महायुतीच्या बाजूने दिलाय.
आणि अजितदादांकडे पवार साहेबांनी जावं असं जर हे वक्तव्य करत असतील तर ते मला वाटतं त्यांनी विचारपूर्वक हे स्टेटमेंट करावं.
तुमच्या घरचा पक्ष नाही, उद्धव ठाकरे साहेबांनी त्यांचा पक्ष चालवला म्हणजे बाळासाहेब ठाकरे त्यांचे वडील आहे, त्यांच्या वडिलांचा पक्ष आहे. तुम्हाला जर करायचा असेल तर तुम्ही स्वतःचा पक्ष करा, तुम्ही स्वतःचं चिन्ह करा, असं अजितदादा स्वतः बोललेले. हा सगळा चमत्कारिक जो प्रकार आहे ना, राहुलजी गांधी सांगतायत मी स्वतः लिहिलं, आम्ही आंदोलन केलंय, कट्टर वोट चोरीचा प्रकार आहे.
नागपूर शहरात काल राष्ट्रवादी काँग्रेसचं एक मंथन शिबिर पार पडलं. या मंथन शिबिराला राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळे ज्येष्ठ नेते, आमदार, खासदार, मंत्री उपस्थित होते. पण या मंथन शिबिराच्या व्यतिरिक्त जी राज्यभर राजकारणात जी चर्चा झाली ती नागपूरच्या कार्यकर्त्यांनी शिबिराच्या बाहेर लावलेल्या बॅनरवरून. आता या बॅनरचं वैशिष्ट्य काय होतं तर त्या बॅनरवर दादा आणि ताई म्हणजे सुप्रिया ताई, supriya sule आणि अजित पवारांनी एकत्रित यावं, झालं गेलं गंगेला मिळू दे, आम्ही विनंती करतो की तुम्ही एकत्रित या, अशा आशयाचं हे बॅनर होतं. आणि मंथन शिबिराची चर्चा सुरू असतानाच राज्याच्या राजकारणात चर्चा सुरू झाली ती पवारांनी, दोन्ही पवारांनी पुन्हा एकत्र येण्याची. आता या सगळ्यांवरती ना वेगवेगळे दावे प्रतिदावे होत आहेत, सगळ्या कार्यकर्त्यांच्या भावना समोर येऊ लागल्या आहेत. मुंबईत ठाकरे एकत्र येतील अशी चर्चा सुरू असतानाच नागपूरच्या बॅनरनंतर पवार परिवार देखील एकत्र येईल अशी चर्चा सुरू आहे. पण या सगळ्यावरती जो राष्ट्रवादीचा, दोन्ही राष्ट्रवादीचा गड मानला जातो त्या पुण्याच्या कार्यकर्त्यांना काय वाटतं हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. मी सध्या बालगंधर्व रंगमंदिरात आहे आणि आपण दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे जे कार्यकर्ते आहेत, शरदचंद्र पवार पक्षाचे असतील किंवा अजित पवार गटाचे असतील, हे दोन्ही कार्यकर्ते शहरात काम करतात, प्रवक्ते आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून दोन्ही राष्ट्रवादीमध्ये या कार्यकर्त्यांनी काम केले, आंदोलनं गाजवली आहेत. आपण त्या कार्यकर्त्यांना जाणून घेणार आहोत, जर त्यांचे दादा आणि त्यांचे ताई पुन्हा एकत्र आले तर त्यांच्या भावना काय असतील, त्यांना नेमकं काय वाटतं. आपल्यासोबत सुनील माने आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे. सुनीलजी, काय वाटतं, नागपूरचं बॅनर, राज्यात चर्चा आणि दादा आणि ताईंनी म्हणजे पवारांनी एकत्र यावं?
वेगवेगळ्या भागांमध्ये कार्यकर्ते काम करतात, त्यांच्या मनात इच्छा असते की पक्ष एकत्र काम करत होता, ताकदीच्या नेत्या ताई आहेत दिल्लीत संसद गाजवतात, स्थानिक लेवलवर पण त्यांचं खूप मोठं काम आहे. अजितदादांचं काम आपण खूप वर्षांपासून पाहतोय. माझं ऑब्झर्वेशन असं आहे की राज्यातल्या सत्तेत सर्वाधिक काळ राहिलेल्या नेत्यांमध्ये अजितदादा हे नाव खूप टॉपचं आहे, कारण खूप वर्ष ते सत्तेत आहेत. पण आत्ताची जी परिस्थिती आहे ती वैचारिक परिस्थिती देशातच दुभंग आहे, म्हणजे दोन गट पडलेले आहेत. एकतर मनुवादी विचार आणि एक फुले शाहू आंबेडकरवादी विचार असा दोन दुभंग स्पष्ट देशात उभा राहिला आहे. ज्यावेळी माननीय शरद पवार साहेबांनी मागच्या वेळी उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार तयार करायचा निर्णय घेतला, त्यावेळी अजितदादांना परत बोलून ही चूक करू नका असा स्पष्ट संदेश दिला. त्यानंतरही अजितदादांनी या सरकारमध्ये सहभागी झाले. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, काल राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांच्या पक्षाचं जे अधिवेशन झालं त्याच्यात जे काही स्पष्टपणे जे पुढचे मार्गक्रमण करायचे मुद्दे आहेत त्यात नागपूर डिक्लेरेशन म्हणून त्यांनी जे काही डॉक्युमेंट केलं त्यात भारतीय जनता पक्षाबरोबर पुढच्या काळात युती आणखी जास्त स्ट्रॉंग करायची असा निर्णय घेतला आहे. ज्यावेळी पवार साहेबांचं नाव आपण घेतो, पवार साहेबांनी आयुष्यभर माननीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या बरोबर काम करत असताना, त्यांच्यानंतर काम करत असताना या महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराज आणि फुले शाहू आंबेडकरांचा विचार तळागाळापर्यंत आणि तोही देशात पुढे पोहोचवण्याचं काम केलं. त्याच्या विरोधात काम करणाऱ्या भाजपबरोबर जे अजितदादा काम करतायत त्यांना असं सरसकट बरोबर चला असं होणार नाही. हे जर करायचंच असेल, बा मुळात पवार फॅमिली ही अतिशय स्ट्रॉंग बॉन्ड असलेली फॅमिली आहे. वैयक्तिक आणि फॅमिली लेवलवर अजितदादा परिवाराचेच घटक आहेत, पवारच घटक आहेत, सगळे आम्ही मानतो. पण मुळात जर दादांना राजकीयदृष्ट्या परत पवार साहेबांबरोबर यायचं असेल तर त्यांनी भाजपचं ही आता विषारी सगळं परिस्थिती देशात चालू झाली ती सोडूनच यावी लागेल, त्याला पर्याय नाही. जर दादांना पश्चाताप झाला की आम्ही का बीजेपीच्या, आणि बीजेपीचं राजकारण आम्ही मी पार दिल्लीतल्या पार्लमेंटपासून पाहिलंय, हे जवळ घेऊन गळा दाबायचं राजकारण आहे. अजितदादांना त्याचा अनुभव येईल. अजितदादा राज्याचे वित्तमंत्री आहेत, अर्थमंत्री आहेत, पण डी फॅक्टो वित्तमंत्री मुख्यमंत्र्याच्या ऑफिसमध्ये बसलेला असतो, अख्खं डिपार्टमेंट त्या पद्धतीने चालवलं जातं. हे अजितदादांना नंतर कळेल. कोणीही भाजपबरोबर जी आघाडी युती केली तो पक्ष, तो नेता कधीही टिकला नाही. हे भारताचा इतिहास आहे, तो तो पाहून घ्या.
हे बघा, त्यांचं म्हणणं आहे की दोघांनी जर एकत्रित यायचं असेल, म्हणजे अजितदादा ताई किंवा दोन्ही पवारांनी, तर अजितदादांना पश्चाताप झाला किंवा त्यांनी ती विचारसरणी सोडली तर ते तयार आहेत घ्यायला तुम्हाला.
हो, कसला पश्चाताप आणि कसला काय. हे बघा, निवडणुकीच्या किंवा ह्या सर्व राजकारणाचा निर्णय हा जनतेच्या दरबारामध्ये होत असतो. जनतेच्या दरबारामध्ये मागील वर्षी जनतेने इतिहासामध्ये नोंद होईल एवढं मोठं थम्पिंग मेजॉरिटी ह्या महायुतीला दिलेली आहे आणि जनतेने उत्तर दिलंय. ज्या राजकीय नेत्यांना जनता काय म्हणते हे जर कळत नसेल तर देवच त्यांचं भलं करो. जनतेने कौल दिलाय आणि तो महायुतीच्या बाजूनी दिलाय आणि तुम्ही जर एकत्र आलात तर महाराष्ट्राला तुम्ही पुढं न्याल, महाराष्ट्राचा विकास होईल, प्रगती होईल, देशामध्येच नाही तर जगामध्ये तुम आपलं राज्य एका वेगळ्या स्थानावरती जाईल हे जनतेला कळलं, म्हणून जनतेने इतकी मोठी मेजॉरिटी दिलेली आहे. उलटं माझं मी काय कुणाला आव्हान करणं इतपत मोठा नाहीये, परंतु जनतेचा सूर काय हा आपण वारंवार पाहताय, प्रत्येक निवडणुकीमध्ये पाहताय आणि तो महायुतीच्या बाजूने आम्ही जो निर्णय घेतला त्याच्या पाठीमागं जनता उभी आहे. ज्यांना त्या ठिकाणी आवश्यकता वाटते त्यांनी त्या ठिकाणी आमच्या वरिष्ठांशी, आदरणीय अजितदादांशी असतील आणि इतर नेते मंडळींशी संपर्क साधावा आणि राष्ट्रवादीमध्ये, आमच्या राष्ट्रवादीमध्ये येण्याचा प्रयत्न करावा. दादांनी जर परवानगी दिली तर त्यांना ते दारं नक्की खुली असतील.
बर, तुम्हाला काय वाटतं, दोघांनी एकत्र यावं?
मागाशी सांगितलं की मी आपल्या वरिष्ठांनी, दोन्ही वरिष्ठांनी जर निर्णय घेतला तर आम्ही त्याचं स्वागतच करू.
बर, हे म्हणतायत ताई की अजितदादांनी परवानगी दिली तर ते येतील, म्हणजे ते तुम्हाला आमंत्रित करतायत, ताईला आणि साहेबांना आमंत्रित करतायत.
मला हसायला येतं या स्टेटमेंटवरती. ॲक्च्युली देशाचे नेते आदरणीय पवार साहेब आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच अजितदादांनी राजकारण सुरू केलं आणि अजितदादांकडे पवार साहेबांनी जावं असं जर हे वक्तव्य करत असतील तर ते मला वाटतं त्यांनी विचारपूर्वक हे स्टेटमेंट करावं. आणि दुसरी गोष्ट की मी सांगतेय की हा प्रश्न मुळात भावनेचा नाहीच आहे, हा प्रश्न संघर्षाचा आहे. आपण मनुस्मृती का संविधान हे दोन ऑप्शन्स या राज्यात होते आणि आम्ही निश्चितच संविधान स्वीकारलं आणि या संविधानाबरोबर आम्ही सगळे वाटचाल करतो आणि भविष्यातही वाटचाल ही संविधानासाठीच असेल, ही लढाई ही लोकशाहीसाठीच असेल.
जनता जनता ज्यावेळेला आम्हाला निवडून देते, माझ्या सहकाऱ्यांना मला असा प्रश्न विचारायचा आहे की जनतेला संविधान कळत नाही किंवा त्यांनी ते संविधानाला नाकारलं म्हणून आमच्याबरोबर आले का?
लोकशाही लोकसभेचा आपण डिसिजन बघितला, लोकसभेला जर आपण निवडणूक बघितला,
हा, हे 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 साधा साधा विषय. ज्या जनतेला संविधान कळलं त्यांनी विधानसभेला आम्हाला भरघोस मतांनी निवडून दिलं, आमच्या सर्व महायुतीच्या लोकांना
नाही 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 मला म्हणायचं आहे
हा काय
निवडून दिलं,
लोकसभा
सुनीलजी, त्यांचं
म्हणूनच जनतेमध्ये
लोकसभेचा आपण निवडणूक
सुनीलजी मी येतो मी येतो तुमच्याकडे पण येतो.
म्हणूनच जनतेमध्ये आम्हाला प्रतिनिधित्व मिळालं ना.
सुनीलजी, प्रदीपजी, सुनीलजी त्यांचं म्हणणं, एक मिनिट, त्यांचं म्हणणं असं आहे की साहेबा साहेबांनी आणि ताईंनी एक आलं तर अजितदादा घेतील त्यांना.
नाही, कसं कसं मॅन्डेट? मी एक ह्यांचा आठवण करून देतो, मी मुद्दा एक वेगळा पण बोलणार आहे.
हा हा
अजित दादांचं एकनाथ शिंदे साहेबांनी जेव्हा शिवसेना फोडली, ते गुवाहाटीला पळून गेले, त्यावेळेचा एक व्हिडिओ अख्खा व्हायरल झालोय, अजूनही युट्यूबवर आहे. तुमच्या घरचा पक्ष नाही, उद्धव ठाकरे साहेबांनी त्यांचा पक्ष चालवला म्हणजे बाळासाहेब ठाकरे त्यांचे वडील आहे, त्यांच्या वडिलांचा पक्ष आहे. तुम्हाला जर करायचा असेल तर तुम्ही स्वतःचा पक्ष करा, तुम्ही स्वतःचं चिन्ह करा, असं अजितदादा स्वतः बोललेले. हाच व्हिडिओ तुम्ही बघा आणि मग आता हात बोललं पाहिजे की मूळ पक्ष कुणाचा, कोणी घेऊन जायला पाहिजे, मग तुम्ही स्वतःचा पक्ष करायला पाहिजे.
चला चला चला, थोडी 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 याच्यामध्ये एक आपला होऊ दे मला काही नाही.
मग नाही नाही दुसरा दुसरा नाही दुसरा नाही नाही यांनी यांनी मॅन्डेटचा जो विषय केला ना, आता हे मॅन्डेट इतकं बोगस आहे, मी तुम्हाला सांगतो, मी याच्यावर लिहिलंय, अजूनही इलेक्शन कमिशन उत्तर देत नाही, महाराष्ट्र शासन उत्तर देत नाही. विधानसभा निवडणुकीपासून आचारसंहिता भंगाच्या तक्रारी आहेत, अजूनही त्याचं उत्तर नाही. दोन हजार चौदाला सगळ्यात गाजावाजा झालेली निवडणूक होती. माननीय मोदी साहेब पहिल्यांदा त्यांनी प्रवेश केला ह्या राजकीय पटलावर देशाच्या, एवढं मोठं मॅन्डेट घेऊन ते आले, भरभक्कम पाठिंब्याने बहुमताने ते जिंकले. त्यावेळीही महाराष्ट्राच्या विधानसभेला एवढी संख्या मिळाली नाही. आत्ता सतत शिव्या खात होते, सतत बोलणी खात होते आणि त्यावेळी सगळ्यात जास्त मॅन्डेट आला. हा सगळा चमत्कारिक जो प्रकार आहे ना, राहुलजी गांधी सांगतायत मी स्वतः लिहिलं, आम्ही आंदोलन केलंय, कट्टर वोट चोरीचा प्रकार आहे. वोट चोरायचा आणि सरकार
आता झाला असेल तर मी बोलतो.
बोला.
कसला मॅन्डेट दिलं?
लोकसभेचा लोकसभा आता एक दोन मिनिटं मला दिलं तर बरं होईल.
आणि दुसरा एक एक एकच मुद्दा, एकच मुद्दा
त्यांना बोल, येतो मी,
आपण
देतो तर एकच मुद्दा.
तुम्हाला वेळ देतो. हा हा
मी अजितदादांना खूप वर्षांपासून सगळं जाणतोय.
अजितदादांच्या मनात कधी अशी योजना नाही, लाडकी बहीण लाडकी बहीण करतात ना अजितदादा. प्रदीपदादांनी जर आता कधी काय अशी योजना घेऊन गेला ना, प्रदीपदादा अजितदादांच्या भाषेत त्यांचं सगळं भाषण ऐकतील. अजितदादांना असल्या प्रकारच्या योजना कधीही आवडलेल्या नाहीत. आर्थिक वाटोळ झालंय राज्याचं, चाळीस हजार पंचेचाळीस हजार कोटी रुपयाची लुबाडणूक झाली, बायका दाखवून पुरुषांनी पैसे पळवले, हे
बर,
ऐका ऐका एक
अजितदादांच्या नेतृत्वाखाली झालं का?
थोडं थोडं नाही नाही मला त्यांच्या पहिल्या प्रश्नाला उत्तर येऊ दे.
एक हा देतो देतो ते योजनांचा तुम्ही पाढा वाचून दाखवला, योजनांना देखील तुमच्या ते हाणून पाडतायत. वैचारिक राजकारण असावं पण भावनेच्या भरावरच ते बोलतायत.
हे बघा ना, थोडंसं मागं जातो. त्यांनी मला एक काही कुठलं तरी एकनाथ शिंदे यांच्या त्या प्रवेशात काही त्यांच्या त्यावेळेचं त्यांनी भाषण सांगितलं, थोडं मागं जातो.
हा हा दादांचं ते भाषण होतं. हा
ते कदाचित त्यांना ते थोडं मागचं आठवत नाही किंवा ते मुद्दाम विसरतायत. दोन हजार सातला या पुणे महानगरपालिकेमध्ये पुणे पॅटर्न नावाची एक आघाडी तयार झाली होती. त्याच्यामध्ये भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेना एकत्रित अडीच वर्ष गुन्ह्या गोविंदांनी नांदून सत्तेत होती. त्यावेळेला आत्ताचे जे वरिष्ठ आहेत त्यांनी त्यावेळेला आशीर्वाद दिला होता. अडीच वर्ष हा पुणे पॅटर्न चालला आणि हे त्यावेळेला चालतं, मग आता का चालत नाही?
बरोबर, ऐका ना प्रदीपजी,
त्यामुळं प्रत्येक वेळेला भूमिका बदलण्यापेक्षा एक भूमिका घेतली. महाराष्ट्राला अग्रेसर राज्य करण्याकरता आम्ही निश्चय केला, त्या दृष्टीने आम्ही पावलं टाकली, जनतेने ती स्वीकारली आणि पुढच्या काळामध्ये
विषय भरकटतोय. मला मला फक्त सांगा.
नाही, नाही, नाही. स्थानिक स्थानिक स्वराज्य संस्थेत फक्त स्थानिक प्रश्न सोडवण्यासाठी नगरसेवकांनी एकत्र
हा
वा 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 वा
येणं हा
बर बर थांबा थांबा थांबा
वा वा वा
तिथं वैचारिक
एक मिनिट एक मिनिट.
असं कसं शक्य
भूमिकेचा
विषय असा भरकटतोय
होईल?
विषय येत नाही, वैचारिक
ना नागपूर, ऐका का
आपलं आपलं
भूमिकेचा विषय येत नाही.
विषय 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 कसा
ओरिजिन,
तुम्हाला लक्षात येत
भरकटतोय ऐका ऐका ऐका.
ज्या ज्या पक्षाचे दोन्ही नेते, ज्या
तुम्ही पॉलिटिकल विषय
स्थानिक प्रश्नाशी निगडीत
पक्षाचे दोन्ही नेते,
दोन दोन मिनिट मी तुमच्याकडे
काम
ज्या
ए दोन मिनिट प्रदीपजी,
काय पैसे लेवल
पक्षाचे दोन्ही नेते
दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट
नाही नाही
पुण्यात आहेत
दोन मिनिट दोन मिनिट विषय
निवडणूक एकत्र
त्या पुणे शहराला स्वीकारला
कसा भरकटला जातोय बघा.
लढवण्यासाठी केलेलं नाही.
निर्णय
दोन्ही कार्यकर्त्यांची इच्छा आहे.
निवड एकत्र येऊन निवडणूक
एक मिनिट एक मिनिट सुनीलजी
ही
लढवेल का?
सुनीलजी दोन्ही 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 कार्यकर्त्यांची इच्छा आहे का?
भविष्यातील तुम्ही केलेली पेरणी होती.
मला एका एका वाक्यात सगळ्यांनी सांगा. विषय तुम्ही भरकटता, योजना हे सगळं ठीक आहे, ठाकरे नंतर पवारांनी एकत्र यावं का?
वरिष्ठ जे निर्णय घेतील त्यासोबत असू, फक्त विचारधारेला आम्ही सोडणार नाही. ते जर त्यांची विचारधारा सोडून आमच्यासोबत येत असतील तर शंभर टक्के आम्ही त्याचा मान.
बर, विचारधारा सोडून याल एकत्र साहेबांकडे?
अरे संबंध काय हा प्रश्न वारंवार तुम्ही विचारून आज या ठिकाणी सर अहो अहो सत्ता हे बघा, लोक जन्म ज्या पक्षाच्या बाजून देतात तो मोठा पक्ष असतो.
दादा आणि ताईंनी एकत्रित यावं का प्रदीपजी?
आज या ठिकाणी मोठा पक्ष जरी आदरणीय साहेब असतील, आदरणीय सर्व नेते मंडळी तिकडे असतील, ताई असतील, तरी सुद्धा आज देशातला मोठा पक्ष दोन्ही पक्षामध्ये आमची अजितदादांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे.
ताई पुढे या.
आम्ही निर्णय घ्यायचा आहे, आम्हाला समोरच्यांनी शिकवायची गरज नाही.
शिकवायची गरज नाही, निर्णय घ्यायचा तुम्ही घ्यायचा म्हणतात ते.
हे बघा, मला पहिलं एवढं कळतं की आजी अजित दादा गेले तिकडे त्यावेळेस तर आम्हाला वाईट वाटलंच वाटलं.
हा हा
पहिले सगळे एक होते, आम्ही दादांचा आदर अजूनही करतो, पण आमचे विचार हे आमच्या वडिलांबरोबर आहेत की पवार साहेबांबरोबर, पवार साहेबांच्या विचारांनी आम्ही चाललेलो आहे आणि ह्याच विचारावर आम्ही शेवटपर्यंत राहणार आहे.
म्हणजे पवार साहेबांनी
ज्यांना कोणाला यायचं असेल त्यांनी पवार साहेबांचे विचार अवलंबले तर आम्ही तयार आहे त्यांना घ्यायला.
ते म्हणतायत की या, म्हणजे तुम्हाला यायला सांगतायत.
नाही नाही, कसं आहे, मुळात जी ही लढाई आहे ही नथुराम विरुद्ध तुकाराम अशी या विचारांची लढाई आहे. नथुरामांच्या पेलावळीबरोबर आम्ही तर कधीच जाणार नाही. तुकाराम महाराजांचे आम्ही वैचारिक वंशज आहोत. हा भागवत धर्म आम्हाला माहिती आहे, शिवाजी महाराज आम्हाला माहिती आहे, शाहू फुले आंबेडकर आम्हाला माहिती आहेत. या विचारांबरोबर आम्ही कट्टर राहू. संघर्ष नाही, ह्या पुढे अधिक तीव्र संघर्ष करू, पण भाजप बरोबर हे कधीच जाऊ शकत नाही.
दादा आले तर?
दादा आले तर दादा भाजपला सोडून आले तर आम्ही स्वागतच करतो.
दादा आले तर भाजपला सोडून?
आम्ही स्वागतच करू.
बर, दादा आणि त्यांनी एकत्र यावं?
कायम आम्ही स्वागतच करू, पण पहिली महत्वाची एकच गोष्ट आहे, आम्हाला आमच्या आमच्या साहेबांनी आम्हाला संघर्ष शिकवलाय आणि संघर्षाच्या काळात आम्ही कधी साहेबांना सोडणार नाही आणि कायम स्वतः दादा आमच्याकडे कायम स्वागतच आहे. त्याबद्दल ते एकत्र आले तरी आम्हाला काय
दादा आणि त्यांनी एकत्र यावं.
बीजेपीचे विचार सोडले तरच आम्ही इकडे.
हा, दादा आणि त्यांनी एकत्र यावं.
आता हे सर्व पक्षश्रेष्ठी ठरवतील. शरद पवार साहेबांना जे मान्य असेल त्याच्याबरोबर आम्ही.
हा हा बोला ताई. हा
हे पा, तो भाजपची विचारधारा आम्हाला मान्य नाही. आम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांना मानणारी विचारधारा नाही आणि त्या विचारांवर आम्ही चालणारी लोक आहोत. आणि जसं दादा म्हणाले की साहेब जर येतील तर तुम्ही स्वीकाराल, तर असं काही नाहीये. ओरिजिनल पक्ष कोणाचा आहे हा अख्ख्या देशाला आणि अख्ख्या जगाला माहिती आहे आणि जो पक्षश्रेष्ठींचा, पक्षाच्या नेत्यांचा जो निर्णय असेल तो आम्हाला मान्य आहे.
प्रदीपजी, क्लोजिंग स्टेटमेंट, एक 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 क्लोजिंग स्टेटमेंट.
मला एवढं सांगायचं, फांद्या खोडाकडे येतात का खोड फांद्याकडे जातात?
ताई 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 आपल्याला शेवटाकडे जायचं, क्लोजिंग स्टेटमेंट घेतो. भाजप सोडून आले तर हे सगळे तुम्हाला स्वीकारायला तयार आहे, तुम्ही याल का भाजप सोडून?
आमची विचारधारा जर धारा जर स्वीकारली आणि आमच्या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारणेला, अजितदादांच्या नेतृत्वाला मान्य केलं तर यांचा पक्षच नाही, भारतातल्या कुठल्याही राजकीय पक्षाच्या स्वच्छ चारित्र्याच्या माणसाला आम्ही स्वीकारायला तयार आहोत.
हे ना नागपूरमध्ये खरं बॅनर लागला आणि पुण्यात जो मी तुम्हाला म्हटला ना की गड जो आहे राष्ट्रवादीचा मानला जातो तो याच कारणामुळे. दोन्ही कार्यकर्ते सांगतायत, राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी तर थेट सांगितलं की पवार साहेबांनी म्हणजे शरद पवारांनी आणि सुप्रिया सुळेंनी यावं. तर या सगळ्या जे विरुद्ध शरद पवारांचे कार्यकर्ते आहेत ते म्हणतायत की भाजपची विचारधारा सोडा, आम्ही आजही घेऊ, तुम्ही आमच्या सोबत होतात, आजही घ्यायला तयार आहेत. आता या सगळ्या बॅनरनंतर नेमकं ajit pawar असतील, supriya sule असतील किंवा ठाकरेंनंतर पवार कुटुंब पुन्हा एकत्रित येणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन सचिन हंचाटेसह अभिजित पोते, news eighteen Lokmat, Pune.